हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे सोमवार. नवीन वर्षातला हा पहिला दिवस आहे. तारीख आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस. हा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवस दुसऱ्या दिवशी येत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज व लक्ष्मी मातेच्या कृपेने पूर्ण होऊ दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हाला हे नवीन वर्ष आनंदाचं भरभराटीचं जावो, आरोग्यदायी जावो, ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्लॉगला, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर नेहमीप्रमाणे मी उठलेले आहे सकाळी पहाटे पाच वाजता. तर म्हणजे आज पाच वाजता उठलेले आहे. कधी मी चार वाजता उठते, आज आता पाच वाजताच उठलेले आहे. शनिवारी आलेले आहे गावावरून. रविवारचा दिवस थोडा आराम केलेला आहे आणि सोमवारी आपल्या व्हिडिओला व्लॉगला सुरुवात झालेली आहे. सोमवारी पहाटे उठल्यानंतर बघा पहिलं काम असतं ते माझं झाडू मारणे. बाहेरचा सगळा झाडू मारून घेणे. थंडी खूप आहे ताईंनो, देहूला तर भयंकर थंडी असते. आणि इकडे ना पाठीमागे सगळं शेत आहे, पुढे सुद्धा म्हणजे सगळा आजूबाजूचा परिसर आहे ना सगळा शेतीचा आहे आणि डोंगर भाग आहे. आता भंडारा डोंगर वगैरे जवळ आहे तुम्हाला सगळ्यांना, आता म्हणजे देहू भंडारा डोंगर जवळ आहे ह्या माहिती आहे बघा ताई. त्यामुळे खूप थंडी असते. आज जरा स्वेटर मी दुसरा घातलेला आहे, साहेबांचा स्वेटर घातलेला आहे. त्यांचा थोडासा जाड आहे ना, मग थंडी वगैरे वाजत नाही आहे, त्यामुळे मग तो स्वेटर घातला आहे. सगळा पसारा आवरून घेते, चप्पल्स वगैरे स्टँडला लावून देते आणि झाडू मारून घेत आहे. सकाळी उठून ही सगळी कामं केली ना, बाहेरची आवरावर सगळी आवरली ना, म्हणजे आतल्या कामाला बरं पडतं पडतं म्हणजे सगळं रीतसर सगळं सोयीस्कर होतं कामं करायला. त्यामुळे मग मी काय करते, थोडंसं जरासं लवकर उठते. आपण नेहमी असं सहा साडेसहाला उठतोच, मग मी काय करते थोडंसं जरासं लवकर उठते. म्हणजे ही सगळी कामं आहेत ना, झाड लोट, सडा रांगोळी, बाहेरचं झाडांना पाणी घालणं, मग अंगणामध्ये पडलेला कचरा असेल तो उचलणे, ही सगळी कामं केली ना मग बरं पडतं. म्हणजे घरातल्या कामाला मग पुन्हा किती का उशीर होईना आणि कधी का आवरेना, ते दिवसभर चालत राहतात. कारण की मला कपडे वगैरे कपड्याचा पसारा असतो आणि गावाला गेल्यामुळे तर आता चार दिवस तरी कपडे धुणं म्हणजे आवरणार नाही आहे. रोज थोडी थोडी कपडे धुवत म्हणजे धुवत आहे ताईंनो. एकदम धुवायलाच म्हणजे काही नाही आहे, पण ते सुकायला पण जागा पाहिजे. त्याचबरोबर एका वेळेला तेवढा वेळही पाहिजे आपल्याला एक एकदम असे कपडे धुवायला, कारण की कपडे धुवायला बसलं तर किचन ओट्यावरचं काम राहतं, किचन ओट्यावरचं काम करायला घेतलं तर मग कपडे कपड्याचं काम राहतं. मग त्यामुळे दोन्हीकडचाही बॅलन्स, मग बाहेरचा असेल घरातला असेल, सगळीकडचा बॅलन्स राखण्यासाठी मग मला थोडंसं लवकर उठावंच लागतं, कारण की घरात पण सगळ्यांना मग वेळ द्यावा लागतो, मुलांना, साहेबांना, म्हणजे सगळ्यांना आलंच ताईंनो. घर आहे, घरातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला जर सांभाळायच्या असतील, घर नीटनेटकं आणि वेळ महत्त्वाचा वेळ भेटत नसेल तर थोडंसं आपल्याला लवकर उठलंच पाहिजे. आणि आता काय आहे माहिती आहे का, थंडीच्या दिवसात म्हणजे ह्या डिसेंबर महिना आहे ना तो खूप बारीक असतो. दिवस जो आहे ना, महिना नाही, दिवस जो आहे ना बारीक आहे. आणि जर उशिरा उठलो तर मग दिवस आपला उशिरा संपतो आणि दिवस कामाला पुरत नाही आहे, अंधारही लवकर पडतो. त्यामुळे लवकर उठणे, लवकर आपली कामं, लवकर उठलं की लवकर आपली कामं आवरतात. याचा अर्थ असा की आपली दिवसाची सुरुवात जर आपण लवकर केली तर आपला दिवसाचा शेवट देखील लवकरच होतो, म्हणजे कामंसुद्धा आपली लवकर आवरतात. आणि इथे बघा आता सगळं बाहेरचं आवरलं, सडा वगैरे मारून घेतला, म्हणजे पाणी वगैरे शिंपडलं, झाडांना पाणी वगैरे घातलं आणि लगेच आलेले आहे किचन ओट्यावरती. रात्रीचा सगळा किचन ओटा आवरून झालेला असतो आणि म्हणजे आपलं सगळं भांडे साफसफाई असते ना रात्रीची, सगळी क्लिनिंग रात्रीच आवरून घेते. सकाळी फक्त उठलं की कापड मारून घेणे आणि आपली देवपूजेला सुरुवात करणे. गॅस शेगडीच्या वरती टाईलवर माझं एक स्वस्तिक असतं, ते मी मध्यंतरी गावाला जाताना पुसलेलं आहे, म्हणजे ज्यावेळेस साफसफाई केली ना त्यावेळेस. पण आत्ताच्या गुरुवारी किंवा मग अमावस्याला वगैरे मी तिथं स्वस्तिक काढायचं काढणार आहे, ते काढायचं राहिलेलं आहे. आता फक्त अन्नपूर्णा देवीची पूजा करून घेत आहे. देवपूजासाठीचं पाणी, ताम्हण, हे पंचपाळ, साखर प्रसादासाठी सगळं घेतलेलं आहे. फक्त इथं थोडंसं मी हळदी कुंकू लावते आणि नमस्कार करते, बाकी काही नाही. मस्त खिडकीतून बाहेरची सुंदर सकाळ दिसते आणि तिथली किचन ओट्यावरचं आवरलं की लगेच ताबडतोब मी काय करते, आपली उंबरठ्याची पूजा करून घेते. आज साहेबसुद्धा उठलेले आहे सहा वाजता आणि ते उठून मग बसतात थोड्या वेळ, मोबाईल वगैरे पाहतात मग किंवा मग वॉकिंगला वगैरे जातात. तर आता लगेच इथं उंबरठ्याची पूजा करून घेते आणि साखरेचा प्रसाद आहे तो सुद्धा दाखवून घेते. अगरबत्ती फिरवून घेतली आणि लगेच मग ती एका बाजूला वरती कोपऱ्यामध्ये लावून दिलेली आहे. ही देवपूजेची कामं आंघोळ झाल्या झाल्या जर नाही केली तर मला दिवसभर त्याच्याकडे पाहायलासुद्धा मग वेळ भेटत नाही आहे. त्यामुळे मी आंघोळ झाल्या झाल्या पहिलं ही देवपूजेची कामं करून घेते. किमान तुळशीची पूजा, उंबरठ्याची पूजा आणि सूर्यदेवांना जलार्पण करते. देवघरामध्ये फक्त दिवा लावून घेते. देवपूजा करायला फारसा वेळ तेवढा भेटत नाही आहे किंवा घरामध्ये मग झोपलेले असतात किंवा आपल्या घरच्या घरातल्या आपलं बाहेर जा जायचे असतात बघा सगळेजण, मग डबे वगैरे ह्या सगळ्या कामाच्या घाईगडबडीमध्ये मग ते फक्त आपलं देव देवाला दिवा वगैरे लावणे. मग रविवार, सोमवार माझा उपवास वगैरे असतो ना सोमवारी आणि आपला देवाचा वार असतो रविवार, मग या दिवशी किंवा मग मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, मग आता या वारापैकी मग कधीही मग एखादा वार असा घ्यायचा आणि त्या दिवशी मस्त अशी देवपूजा करायची. आज सोमवार आहे, माझा उपवास, त्याचबरोबर नवीन वर्षातला हा पहिला दिवस आहे. तर दिवसाची सुरुवात आणि नवीन वर्षाची सुरुवात खूप छान मस्त अशी म्हणजे करणार आहे ते. आणि माझी दिवसाची सुरुवातसुद्धा छान झालेली आहे. बघा उंबरठ्याची पूजा म्हणजे सगळं झालं, तुळशीची पूजा वगैरे, आणि आलेली आहे फुलं तोडायला. आज खूप छान आणि भरपूर खूप सारे फुलं आज मला सापडलेली आहेत. गुलाबाला देखील एक छान असं फुल उमललेलं होतं. जातानाच एक कळी आलेली होती. मी आता आज म्हणजे सकाळी उठली तर छान असं फुललेलं होतं. दोन दिवस म्हणजे पाच सहा दिवस त्याला पाणीच नव्हतं ना, त्यामुळे आज दोन दिवस आता पाणी मिळालं झाडांना, खूप छान फुलं आलेली होती. इकडे झेंडूची सुद्धा मग दोन तीन फुलं घेतली. छान आज सगळ्या प्रकारची फुलं मला सापडलेली होती. छान देवपूजा, तुळशीची पूजा वगैरे झालेली आहे. इथे तुळशीचे जे पाणी ठेवतं ना, तिथे एक फुल ठेवलं आणि एक छान अशी रांगोळी काढून घेते उंबरठ्यावर. आणि दोन्ही बाजूला झेंडूची फुलं, जास्वंदीची फुलं आणि ते एक कलश भरून ठेवते पाण्याचा आणि त्याच्यामध्ये पण झेंडूच्या पाकळ्या वगैरे जास्वंदीचं फुल ठेवून देते. आणि आता गुलाबाचं जे फूल मिळाले मिळालेलं आहे ना ते मी घरामध्ये देवघरात ठेवेन. ज्यावेळेस अशी रांगोळी काढून फुलं वगैरे वाहून छान अशी देवपूजा होते ना, अगरबत्ती धूप वगैरे लावलं जातं, त्यावेळेस खूप छान खूप भारी वाटतं. आणि घरामध्ये एखादा मंत्र वगैरे लावायचा यावेळेला खूप छान खूप भारी वाटतं. मग त्यानंतर म्हणजे सात वाजेपर्यंत ही सगळी कामं होतात. पाच वाजता उठलं ना सात वाजेपर्यंत माझी देवपूजेची सगळी कामं होतात. मग सात वाजताचा छान असा सूर्योदय बाहेर येतो, म्हणजे छान दिसतो. मग त्यावेळेस जलार्पणसुद्धा मग करता येतं. तर बघा इकडे झालेलं आहे सगळी देवपूजा, रांगोळी व्यवस्थित अशी छान अशी थोडीशी जमेल तशी काढलेली आहे, छान दिसत आहे. घरातली देवपूजा आवरून घेतलेली आहे, ते काही मी दाखवलेलं नाही आहे. उठ बस असं करून मग ते देवपूजा करावी लागते. देव खा वरती मंदिर आहे ना देवघर, त्यामुळे तर घरातलासुद्धा मग अंथरूण वगैरे निघालेलं आहे. मुलंसुद्धा लवकर उठलेली आहेत. आज नवीन वर्ष आहे त्यामुळे मुलंसुद्धा आज लवकर उठलेले आहेत. इकडे बघा सूर्योदय झालेला आहे. मस्त असं जलार्पण करून घेते. याशिवाय तर माझी दिवसाची सुरुवात होतच नाही आहे. आणि मग इथे लगेच मी पहिले जलार्पण करून घेते. खरं सूर्याला जलार्पण केल्यानंतर ना आपल्या डोळ्यामध्ये आणि आपल्या चेहऱ्यावर खूप वेगळीच अशी म्हणजे ते जी प्रसन्नता म्हणजे निर्माण होते. आणि त्याचा मला आता अनुभव आलेला आहे. खूप दिवस झाला, आता गेली दोन ते तीन महिने झाले माझं हे रुटीन चालू झालेलं आहे सूर्याला जलार्पण करणे. तर त्यामुळे काय होतं, आपल्या एक चेहऱ्यावरती प्रसन्नता निर्माण होते आणि डोळ्यांमध्ये आपल्या नजरेमध्ये एक वेगळीच तीव्रता निर्माण होते किंवा नजरेत एक तीक्ष्ण नजर आपली बनते, तयार होते, नजरेत तीक्ष्णता येते असं म्हणते मी. आणि तुम्हाला जर असं समोर सूर्यदेव हो म्हणजे दिसत असेल तर त्यावेळी जलार्पण नक्की करा, बाकी काही करू नका, पण फक्त सूर्यदेव सूर्यदेवांना जलार्पण करा. तर असं आता इकडे बघा मी किचन ओट्यावरती जरा ना आज मी कडधान्य रात रात्री भिजत ठेवलेले मटकी आणि हरभरा. तर हरभऱ्याचा कुकर लावून दिलेला होता आणि इकडे हॉलमध्ये आलेला आहे, थोडासा पसारा आवरून घेते. ह्या फोटो फ्रेम वगैरे आणलेल्या आहेत ना त्या सात्विक दादाने आणलेल्या आहेत, ताईंजवळ दिलेल्या होत्या गाडीमध्ये. आणि आता इथे लावायच्या कुठे हा प्रश्न आहे, म्हणजे लावायचं तर वरती ठरलेलं आहे पण ते ड्रिल पाडावे लागतील तोपर्यंत इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा म्हटलं एका बॅगमध्ये भरून ठेवते एका पटावरती. आणि ते ठेवून दिलं तर त्याच्यावरती दोन दिवस धूळ पण जमा झालेली, ते पण पुसून घेतलं आणि ते ठेवून देत आहे. तोपर्यंत इकडे हरभऱ्याचा जो मी कुक कुकर लावलेला तो पण थंड झालेला आहे. माझा चहा वगैरे सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे. आणि आता भाजी लगेच फोडणी घालत आहे. मोहरीची फोडणी घातली आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि ही पेस्ट टाकलेली आहे. लसूण, आलं, हे हिरवी मिरची याचं वाटण करून टाकलेलं आहे. खूप छान हे वाटण म्हणजे त्याचा वास खूप भारी येतो. आणि त्यानंतर गोडा मसाला आणि धने पावडर टाकलेले आहे. एक एक चमचा मिक्स करून घेतलं. आपला साठवणीचा काळा मसाला आहे ना तो टाकलेला आहे एक चमचा. तो पण मसाला मी काय केलेला आहे मसाल्याच्या डब्यात ठेवलेला आहे एक वा एका वाटीमध्ये. आणि त्यानंतर शिजलेले हरभरे त्यामध्ये दिलेले आहे टाकून. थोडेसे हरभरे मी थोडे शिल्लक ठेवलेले आहेत. ज्यावेळेस आपण कडधान्याची भाजी करतो ना तर त्यावेळेस ना कोणतंही कडधान्य, मग वाटाणा, मटकी, हरभरा असू दे, त्यातलं थोडंसं कडधान्य काय करायचं आहे मिक्सरला फिरवून टाकायचं आहे. आता माझ्याकडे लाईट नव्हती त्यामुळे मग मी काय केलेलं आहे ग्लासमध्येच वाटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे. हे असं प अशा पद्धतीने वाटून बघा काय होतं, कडधान्य एकीकडं आणि पाणी एकीकडं होतं. म्हणजे ज्यावेळेस आपण कडधान्य वाटून टाकतो ना मग रस्स्याला पण त्याची चव येते कडधान्याची आणि रस्सासुद्धा दाटसर होतो. आणि कडधान्य एकीकडं आणि रस्सा एकीकडं असं होत नाही आहे. त्यामुळे त्याच्यातलं एक पळीभर कडधान्य घ्यायचं, ठेचायचं किंवा मग मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि ते त्यामध्ये टाकायचं. भाजी खूप छान होते. अशा पद्धतीने तुम्ही कडधान्याची भाजी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. वरून थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकली, पाणी वाढवलं आणि भाजी मस्तपैकी शिजवून घेत आहे. आणि एका बाजूला मी भाताचा कुकर देखील लावलेला आहे. एका गॅसवर भात शिजतो, एका गॅसवर मधल्या भाजी शिजते आणि एका बाजूला मी लगेच चपात्या लाटून घेत आहे. पटकन असा सकाळचा माझा हा स्वयंपाक झालेला आहे. पटकन म्हणता येणार नाही पण बराचसा वेळ म्हणजे दहा अकरा वाजलेले आहे सगळा स्वयंपाक आवरायला. तुम्ही भाजी बघू शकता शिजल्यानंतर अशा पद्धतीने ही झालेली आहे. आता याला झाकण न ठेवता मी पाच मिनिट अशा पद्धतीने शिजवून घेते, म्हणजे उकळवून घेते. ती भाजीला छान असा रंग येईल, त्यामुळे झाकण न ठेवता मी एक पाच ते दहा मिनटं अशीच शिजवून घेते. सकाळचा सगळा स्वयंपाक, कपडे, भांडे सगळं आवरलं, सगळी दुपारची कामं वगैरे केली आणि आता भेटते तुम्हाला संध्याकाळी पाच वाजता. संध्याकाळचं चहा पाणी वगैरे सगळं झाड लोट सगळं झालेलं आहे. आणि आता एक रेसिपी शेअर करत आहे. तर कोणती तर ताईंनो बालुशाही करत आहे. नवीन वर्षातील गोड रेसिपी, पहिली रेसिपी मी शेअर करत आहे. तर आता मैदा घेतलेला आहे. हा दिवाळीतला मैदा शिल्लक राहिलेला होता आणि दोन पॅकेट राहिलेले आहेत. बघ तुम्ही बघू शकता त्या पॅकेटामध्ये सुद्धा खूप सारा मैदा शिल्लक होता आणि हा अर्धा किलोचं पॅकेट ते पूर्ण असं शिल्लक होतं. ह्या मैद्याचं काय करावं असा विचार करत होते आणि एक रेसिपी सुचली आणि गोड रेसिपी म्हटलं करावी, त्यामुळे मग बालुशाहीचीच रेसिपी मी शेअर करत आहे. पूर्ण मैदा मी काय घेत केलेला आहे सगळा चाळून घेतलेला आहे. अर्धा किलोचा मैद्याचं पूर्ण पॅकेट चाळलेलं आहे आणि त्यानंतर त्यामधल्या पॅकेटातलं अगदीच थोडा म्हणजे घेतलं म्हणायला घेतलेलं होतं, नाहीतर अर्धा किलोचंच हे प्रमाण आहे. आणि त्यामधले म्हणजे थोडासा मैदा कसं पीठ इकडं तिकडं थोडंसं पातळ झालं किंवा घरामध्ये सुद्धा वाटीभर मैदा असावा, त्यामुळे मग मी थोडंसं ते ठेवलेलंच होतं, नाहीतर अर्धा किलोचंच फक्त पीठ हे चाळून घेतलेलं आहे. लगेच आजूबाजूचा जो पसारा आहे, आता चाळण वगैरे घेतलेली, पिठाचा डब्बा वगैरे जिथल्या तिथं सगळ्या वस्तू आता ठेवून देते. म्हणजे कसं जास्त पसारा व्हायला नको, त्यामुळे मग जिथल्या तिथं पटकन आवरून घेते. आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ, चवीनुसार नाही, अगदी मिठाची थोडीशी चिमट टाकायची आहे. त्यामुळे आपल्याला त्या पदार्थाला स्वाद, चव खूप छान येते. मीठ हे गोडाचा पदार्थ केला तरीही थोडीशी चिमूटभर टाकायचीच आहे. त्यानंतर तूप, अगदी हे तूप आहे पाचशे एम एलची भरणी आणि निम्म्यापेक्षा खालीपर्यंत होती, म्हणजे अडीचशे एम एलच्या खाली, म्हणजेच असं साधारण शंभर एम एल तरी तूप असेल. तर ते सगळं वाटीभर तूप मी घेतलेलं आहे एका वाटीमध्ये काढून आणि ते आता सगळं पूर्ण असं आळलेलं आहे थंडीमुळे. आणि त्यामध्ये पिठामध्ये जर टाकलं असतं ना तर ते मिक्स व्हायला वेळ लागला असता किंवा मिक्स झालं नसतं, त्यामुळे मी थोडंसं कोमट करत आहे आणि कोमट करून त्यामध्ये टाकणार आहे. आता ते थंड करायला ठेवलेलं आहे एका बाजूला आणि तोपर्यंत ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे बेकिंग पावडर. खाण्याचा सोडा नाही ताईंनो, बेकिंग पावडर टाकलेले आहे एक चमचा. खाण्याचा सोडा आपला वेगळा असतो आणि बेकिंग पावडर ही वेगळी असते. तर पावडर मी बेकिंग पावडर एक चमचा टाकली, पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि ते तूप आहे ते त्यामध्ये पूर्ण असं एक वाटी मी ओतलेलं आहे. बालुशाही करताना तुपाचं प्रमाण म्हणजे तूप आवश्यक आहे. अर्धा किलोला मी पाऊण वाटी शंभर एम एल असं या प्रमाणात तूप टाकलेलं आहे. ह्या पिठामध्ये तूप अवश्य टाका, तूप नाही तर मग ते बालुशाहीची चवच नाही आणि बालुशाहीसुद्धा बनणार नाही आहे. आणि ही बालुशाही मी दह्यामध्ये न करता पाण्यामध्ये करणार आहे. तर पाणी घेतलेलं आहे एका बाजूला, दह्यामध्ये म्हटलं मुलं खाणार नाही आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे समीक्षाला दही दूध असलं काही पदार्थ आवडत नाही आहेत. आणि तिच्यासमोरच हे पीठ मी मळत होते, त्यामुळे ती माझ्यासमोरच बसूनच होती की तू त्यामध्ये दही वगैरे टाकशील आणि मग ते मला खायला देशील, त्यामुळे मग मी दही नव्हतं टाकलेलं, नाहीतर मला दही टाकूनच बालुशाही बनवायची होती. पण असो आता पाणी टाकूनसुद्धा बालुशाही खूप छान मस्त बनते. आणि आता बघा पटकन होणारी रेसिपी आहे, झटकीपट तुम्ही अर्ध्यात अर्ध्या एक तासामध्ये बनवू शकता. आणि मी आता खूप मोठ्या प्रमाणात बनवत आहे, म्हणजे अर्धा किलोचं हे पीठ आहे आणि त्या अर्धा किलोची ही बालुशाही बनवत आहे. आता त्यातलं तूप जे होतं ते मिक्स करून घेतलं, हाताने सगळं असं मिक्स करून घेतलं. त्याच्या पिठाच्या टिकळ्या ज्या झालेल्या होत्या गुठळ्या त्या फोडून घेतल्या, म्हणजे ते तूप सगळ्या पिठाला लागलं जाईल, सगळीकडे पसरलं जाईल. आणि पीठ मळताना आपल्याला एक दक्षता म्हणजे एक काळजी घ्यायची आहे. एक खास टीप आहे हीच की ताईंनो, आपल्याला हे पीठ आहे ना असं घट्ट आपण चपातीचं पीठ मळतो ना त्या पद्धतीने अजिबात मळायचं नाही आहे. फक्त वरचे वर वरचे वर त्याला आपल्याला एक जीव फक्त करायचा आहे. पाणी ओतून फक्त मिक्स करत राहायचं आहे, त्याला असं दाबत बसायचं नाही आहे किंवा दाबायचं नाही. म्हणजे असं जसं आपण जोर देऊन पीठ मळतो ना त्या पद्धतीने अजिबात मळायचं नाही. फक्त एक जीव एकमेकांना चिटकवायचा आहे. पाणी ओतत ओतत हे मिक्स करत राहायचं आहे आणि अगदी मुलायम असं पीठ मळायचं आहे. ज्या पद्धतीने आपण गुलाबजामला पीठ मळतो त्याच पद्धतीने हे असं पीठ मळून घ्यायचं आहे. जोर देऊन जर पीठ मळलं तर त्याला लेअर सुटणार नाही आहेत, खुसखुशीत बालुशाही होणार नाही आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ माझं मळलेलं आहे. पाणी लावून मी थोडंसं म्हणजे अगदी मुलायम करायचं, जास्त घट्ट जर मळलं तरीही बालुशाही मग घट्ट अशी निबर होऊ शकते. थोडंसं मुलायम ठेवलं आणि पीठ असं वरचेवर मळून घेतलं तर क्रिप्सी आणि त्याला लेअर सुटतील अशा पद्धतीने हे पीठ मळलेलं आहे. पिठाकडे पाहिलं तो किंवा पीठ आपल्याला मळताना समजतं की कशा पद्धतीने तो पदार्थ होणार आहे. ज्या पद्धतीने आपण गव्हाचं पीठ, चपातीचं पीठ मळतो त्यावेळेस पिठावरूनच समजतं की ह्याची चपाती कशी होणार आहे. तर तसंच आहे बालुशाहीचं पीठ मळताना ते समजतं की ह्याची बालुशाही कशी होणार आहे. त्याच पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळं एकत्र एकजीव करून घेतलं आणि त्याला झाकून ठेवून एक पाच मिनटं बाजूला ठेवून देत आहे. आता साखरेचा पाक बनवायला घेत आहे. आता अर्धा किलो मैद्याला मी साखर किती घेतलेली आहे तर अर्धा किलोपेक्षा कमी साखर घेतलेली आहे. एक किलोमध्ये तीन ग्लास बसतात, त्यामुळे मग मी दीड ग्लासला कमी साखर घेतलेली आहे. ते बरोबर परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. जेवढी साखर घेतली तेवढंच पाणी घेतलेलं आहे. सव्वा ग्लास साखर आणि सव्वाच ग्लास पाणी घेतलेलं आहे. साखर त्यामध्ये मावेल बुडेल इतपत असं पाणी बसलेलं आहे. तर ते आता मिक्स करून घेते. एका बाजूला आता पाक होतोय. बालुशाही करताना पाक खूप महत्त्वाचा आहे. रसरशीत रस्सेदार म्हणजे असं मलईदार म्हणतात ना, त्या पद्धतीने आपल्याला बालुशाही बनवायची आहे. त्यासाठी पाक खूप महत्त्वाचा आहे. आता एका बाजूला पाक होतोय तोपर्यंत हे पीठ आपलं बघा पाच ते दहा मिनटं झालेली आहेत. आता याची काय करायचे आहेत, गोळे, छोटे छोटे गोळे बनवून बालुशाहीचा आकार द्यायचा आहे. हे पीठ पुन्हा एकदा मी फोडून घेतलेलं आहे आणि बघू शकता त्याला आता गोळा बनवताना सुद्धा आपल्याला जास्त दाबून किंवा त्याच्या कणकेचं घड्या वगैरे अजिबात मोडायच्या नाही आहेत. आहे असा गोल आकार करायचा आणि त्याचा बालुशाहीचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला एक बालुशाही पण बनवून दाखवली. छोट्या मोठ्या तुम्ही कशाही पद्धतीने मग करू शकता. मी निम्म्या अर्ध्या मोठ्या बनवलेल्या आहेत आणि काही छोट्या बनवलेल्या आहेत. घरा घरामध्ये एखादा जर पदार्थ मी रेसिपी बनवत असेल, मग ती नवीन असू दे जुनी असू दे, पण ती जास्त प्रमाणात बनवते, कारण की शेजारी पण मी दिली जाते म्हणजे देते मी. त्याचबरोबर घरामध्ये पण चार पाच ते पाच दिवस असं राहावं, एवढा दिवस तर राहत नाही आहे, दोन ते तीन दिवस राहते माझ्याकडे, पण तरीही आपले राहावीत इतपत मी बनवते. शेजारी देऊन आपल्या घरामध्ये सुद्धा मग दोन तीन दिवस राहिलं पाहिजे अशा प्रमाणात बनवते, कारण की आपण बनवतो मग खूप दिवसातून आणि मग ती बनवली तर ती जास्त प्रमाणातसुद्धा बनवते. तर आता काय करायचं आहे, जर असं लाटण घ्यायचं आणि लाटणसुद्धा मग दोन्ही बाजूने असं दाबून प्रेस करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बालुशाही बनवू शकता. एका बाजूला पाक उकळून उकळतोय किंवा मी ठेवलेला आहे तोपर्यंत बालुशाही बनवत बनवत तयार करत करतच ह्या तळून घेते. बालुशाही तळायला खूप वेळ लागतो, त्याला आपल्याला बारीक गॅसवरच तळायचं आहे, अजिबात मोठ्या गॅसवर फुल गॅसवर तळायच्या नाही आहेत किंवा गरम अगदी हाय कडक तेल करायचं नाही आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे, त्यामध्ये ओतलेलं आहे तेल. तेल पण जरा बऱ्यापैकी गरम होते, बारीकच गॅस ठेवलेला आहे तोपर्यंत आपण पाकाकडे लक्ष देऊया. आता काय झालेलं आहे, वरती फेस आलेला आहे आणि तो फेस असतो ना तो थोडासा काळवंडलेला असतो, म्हणजे जे साखरेतली घाण असते ना ती अशा पद्धतीने वरती येते बघा. आणि ते काय करायचं आहे, पळीच्या साहाय्यानं अशा पद्धतीने ते सगळा फेस काढून घ्यायचा आहे. त्या फेसाकडे जर तुम्ही पाहिलं किंवा बघितलं तर तो अगदी मळकटलेला असतो, खूप काळसर दिसतो, तो मी काढून टाकलेला आहे. आणि त्यानंतर तेल चांगलं असं कोमट झालेलं आहे, जास्त गरम तेल करायचं नाही आहे, मीडियम तेल गरम झालं की त्यामध्ये अशा पद्धतीने बालुशाही टाकून द्यायच्या आहेत. आणि त्याला लगेच आपल्याला हात लावायचा नाही आहे किंवा लगेच त्याला उलथनं लावायचं नाही आहे, नाहीतर ती मोडू शकते किंवा फुटू शकते. आता साईडचं तेल जे आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने थोडं थोडं टाकून घ्यायचं, म्हणजे छान अशी बालुशाही भाजू भाजते. आणि खालची बाजू छान अशी भाजली की त्यानंतरच त्याला पलटायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बघा खालचा रंग अगदी सोनेरी झालेला आहे आणि मस्त भाजलेला आहे. मी पलटलेले आहे. गॅसची फ्लेम अगदीच बारीक ठेवलेली आहे. आता अशाच फ्लेमवर ही सगळी बालुशाही आपल्याला भाजून घ्यायची. दुसऱ्या बाजूने पण आपल्याला तशीच भाजायची आहे, लगेच पलटायची नाही आहे. दुसरी बाजू पण ना छान सोनेरी रंग आला की त्यानंतर पलटून घ्यायची आणि तोपर्यंत ह्या भाजतात तोपर्यंत बाकीच्या बालुशाही आहेत ना त्या बनवून घ्यायच्या आहेत. एका बाजूला आपला पाकही तयार होतोय आणि एका बाजूला बालुशाही भाजते आणि बनवूनसुद्धा होती. पटकन झालेली होती ही रेसिपी. बघा एकदम खारीसारखा रंग आलेला आहे. खारी जी ज्या पद्धतीचा खारीला रंग असतो ना त्याच पद्धतीने रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आणि ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बालुशाही तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. आता एक बॅच झालेली आहे, दुसरी बॅच मी तळून घेत आहे. पहिली बॅच आपण ज्या पद्धतीने भाजली त्याच पद्धतीने दुसरी बॅच पण भाजून घ्यायची आहे. बाजूबाजूने तेल त्याला असं सोडायचं वरती, त्यामुळे छान भाजली जाते. पाकाकडे लक्ष द्यायचं आहे, पाक मिक्स करत राहायचा आहे आणि मिक्स करत करत तयार हो करून घ्यायचा आहे. पाक आपल्याला जास्त पातळ ठेवायचा नाही किंवा जास्त घट्ट, म्हणजे जसं आपण लाडू बुंदीला बनवतो त्या पद्धतीने पण नाही करायचा. फक्त त्याला घट्टपणा आला, एक तारे आला किंवा चिकटपणा आला की बंद करायचा आहे गॅस आणि थंड करून घ्यायचा आहे. पाक आपल्याला गरम नाही पाहिजे, थंडच पाक पाहिजे आणि थंड पाकामध्येच आपल्याला ह्या बालुशाही टाकायच्या आहेत. मी बनवत होते इकडं बालुशाही, माझे गडबड चालू होते तोपर्यंत साहेब आलेले होते. साहेबांनी पण भाजायला मदत केलेली आहे. एवढ्या बघा मी बनवून घेतलेल्या आहेत आणि त्यांनी मग भाजायला शेवटी मदत केलेली आहे. काहीतरी एखादी नवीन रेसिपी काहीतरी बनवलं जातं घरामध्ये, त्यावेळेस घरामध्ये सगळेच मग उत्साही आनंदी असतात आणि मग येतात मला मदत करायला. मग साहेब तर असतातच, मुलं देखील असतातच. इकडं मुलांची चाललेली आहे गडबड टी व्ही पाहण्यासाठी रिमोटची भांडण, म्हणजे रिमोट घेण्यासाठी भांडण चालू आहेत बघा ताईंनो. आणि इकडे बघा आता सगळ्या बालुशाही मी फो म्हणजे भाजून घेतलेल्या आहेत, तुम्हाला फोडून दाखवते कशा पद्धतीने अगदी क्रिप्स झालेले आहेत. आणि पाक इथं बघू शकता थंड झालेला आहे आणि त्याच्यावरती असं पांढ पांढरसर असं कडेला कडे कडेला दिसायला लागलं ना त्यावेळेसच मी गॅस बंद केलेला होता. त्यामध्ये सगळ्या बालुशाही आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत आणि राहिलेला उरलेला पाक आहे ना तो वरती बालुशाहीवर टाकून द्यायचा. पाक थंड झाला की आणखीनच घट्ट बनतो. अगदी पाकाची कन्सिस्टन्सी जी आहे ना, आपला जो मध असतो त्या मधाप्रमाणे पाक हा तयार झालेला खूप छान मस्त झालेला होता. आणि ह्या बालुशाहीवर सगळ्या बाजूने मी पाक फिरवून घेतला, म्हणजे सगळ्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. खूप छान मस्त झालेली होती. आणि दुसऱ्या दिवशी तर ही बालुशाही आहे ना, तो पाक आहे ना बालुशाहीवरती असा पांढरसर साखरेचा पाक तयार झालेला होता, असा खरबरीत पांढरसर तयार थर तयार झालेला होता. त्यामुळे बालुशाही बघता क्षणी खावीशी वाटत होती. आणि तर मस्त झालेली होती ही रेसिपी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मी तर ह्या नवीन वर्षामध्ये नवीन पहिली रेसिपी तयार करून म्हणजे तयार केलेली आहे. तुम्हीसुद्धा ह्या वर्षामध्ये नक्की ट्राय करा. आणि मार्गशीर्ष गुरुवार वगैरे आहेत, शेवटच्या गुरुवारी उद्यापनाला वगैरे तुम्ही ही बनवू शकता किंवा आत्ताच्या ह्या गुरुवारीसुद्धा बनवू शकता.
तर साहेबांनी लगेच खायला सुरुवात केलेली आहे. मुलांनी तर खाऊन झालेलं आहे. लगेच पाक तयार, इकडं बालुशाही पण तयार, खाय खाऊन निवांत शिवला खेळवत बसलेले आहेत. तर भांडण खेळवणं सगळं चालू आहे. आता शेजारी सगळ्यांना मी बालुशाही देऊन येते. आणि शेजारच्या ताई पण जसं की तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं जाणार आहेत गावाला, तर त्यांना पहिलं देऊन येते, परत ताईंना पण वरती मी दिलेले आहेत. आणि तर असं मग ताईंनो आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर सर्वांना बाय बाय. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.